अ, सर, दहीगाव या गावामध्ये काल रात्री जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात थोडी माहिती हवी होती. काय घटना आहे?
काल अ, साधारणतः साडेआठ वाजता एक अ, सर्व एक वीस वर्षा मुलांनी दोन अंदाजे एकोणीस वीस वर्ष मुलांना अ, कोयता घेऊन त्यांना मर्डर करण्यात आलेला आहे. मग अ, ते विषय समजल्यानंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आणि नेमका अ, ते कारण काय आहे हे आम्ही तपास करतायत. आत्तापर्यंत माहिती पडलेलं कारण असं आहे, म्हणजे ही जे कोणी मयत मुलांनी एका अ, आरोपी मुलांकडनं दोन हजार रुपये घेतलं आणि काल रा त्यांना द्यायला वि- वारंवार मागितल्यानंतर नाही दिलं आणि त्यांना मार मारेल असा आधी धमकी वगैरे काय दिला होता असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्या विषयावर आमचा तपास चालू आहे आणि दो तिन्ही लोकांनी, म्हणजे दोन आरोपी आणि मयत, सर्व लोकांनी काल दारू देखील सोबत पिले होते. मग त्याविषयी कोणत्या विषयावर त्यांचा एक नेमकं मर्डर झालंय याविषयी आमचा तपास चालू आहे.
सर, आता सर दुसरी गोष्ट काही अ, या गुन्ह्यामध्ये वापरलेले हत्यार वगैरे हे सगळं जप्त करण्यात आलं?
की एकदा आरोपींना अटक केल्यानंतर आम्ही पोलीस कस्टडी घेणार आहे. मग पोलीस कस्टडी घेतल्यानंतर गुन्ह्यातलं वापरलेलं हत्यार आणि इतर जे तपासाच्या दृष्टीनं साक्षीदार आणि C C T V camera ही सर्व गोष्टी आम्ही कलेक्ट करणार आहे.
याच्यात अजून काही आरोपी असण्याची शक्यता आहे का?
अ, सध्या तरी वाटत नाही अजून कोणी आरोपी आहे. म्हणजे त्यांना सोबतच अ, सहा वाजेपासून सोबत फिरत होतं असं पाहिलेलं लोक देखील आहेत. अ, तसं काही वाटत नाही. जर कोणी असेल मग त्यालाही आम्ही अटक करूया.
Thank you, धन्यवाद.
Thank you.